नमस्कार, Solapur Times न्यूजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये दर्शक हो आपल्या सर्वांचं मी विजय पुजारी स्वागत करतोय. खरं तर पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ अतिशय रंगतदार <clears throat> अशा स्थितीवर आलेला आहे आणि असं असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार, खरं तर ज्यांची उमेदवारी महाराष्ट्रात सर्वात आधी जाहीर झाली होती, आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी जाहीर केली होती आणि ते उमेदवार दिलीप बापू धोत्रे खरं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या धर्तीवर मनसे केसरीचं कुस्ती मैदान, जंगी कुस्ती मैदानाचं आयोजन भव्य दिव्य स्वरूपात करण्यात आलेलं आहे. आणि आपण बघू शकताय की मंगळवेढा शहरात ठिकठिकाणी मोठे मोठे पोस्टर लावून मंगळवेढा हा मनसेमय करण्यात आलेला आहे. मोठे मोठे बॅनर, पोस्टर त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि मनसे केसरीचं आयोजन केलेले पोस्टर लागलेले दिसून येत आहेत. आणि असं असताना सगळ्यात मोठं आकर्षण म्हणजे राजसाहेब ठाकरे यांचे चिरंजीव अमित राजसाहेब ठाकरे यांचं आगमन हे मंगळवेढा नगरीत प्रथमच होत आहे आणि ते आकर्षण हे मंगळवेढा येथे होणाऱ्या मनसे केसरीचं असणार आहे. एकंदरीत आपण बघू शकताय की मंगळवेढा हा मनसे केसरीच्या धर्तीवर मनसेमय झालेलं आपणाला दिसून येते. कॅमेरा पर्सन वैभवसह विजय पुजारी, Solapur Times, Mangalvedha.